गूळ घालून केलेले गव्हाच्या पिठाचे गुलगुले खूप छान लागतात. वरून एकदम क्रिस्पी आणि आतून जाळीदार होतात. विलायची टाकून केलेले गुलगुले खूप छान लागतात. शिकायचे असतील तुम्हाला तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या लाईक करण्यामुळे एक आम्हाला प्रतिसाद मिळत असतो, परत दुसरी रेसिपी करण्यासाठी प्रतिसाद उल्हास येतो. त्यामुळे तुम्ही प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या. एकदम स्पॉन्जी आणि जाळीदार झालेले आहेत आपले गुलगुले. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण गव्हाच्या पिठाचे गुलगुले कसे करायचे ते बघणार आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अडीचशे ग्राम गूळ घेतलेला आहे, पण आपल्याला एवढा गूळ वापरायचा नाही. गूळ मी चाकूने कट करून घेणार आहे. एक वाटी गूळ घेतलेला आहे. एका पातेल्यामध्ये एक वाटी गूळ टाकून घेतला. त्यामध्ये त्याच वाटीने एक वाटी पाणी टाकले आहे. आता हे गूळ आणि पाणी मिक्स करून घ्यायचं. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही हे मिश्रण गॅसवरती मेल्ट करून सुद्धा घेऊ शकता, पण जर वेळ असेल तर हे मिश्रण दहा ते पंधरा मिनिट असंच भिजण्यासाठी सोडू शकता. पण जर लवकर काही घाई असेल तर गॅसवरती पातेलं ठेवायचं आणि हे गूळ गूळ आणि ते पाणी मेल्ट करून घ्यायचं, कारण गरमी लागल्यामुळे गूळ पटकन मेल्ट होतो आणि विर पाण्यामध्ये विरघळला जातो. आता हे पाणी आपण थंड करून घेणार आहेत. आपलं पाणी थंड झालं आहे. ज्या वाटीने एक वाटी गूळ घेतला होता त्याच वाटीने मी दोन वाटी पीठ घेतलं, गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता कोणताही गोडाचा पदार्थ आला म्हणजे त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं की त्याला अजून छान टेस्ट येते, म्हणून एक चिमूटभर मीठ टाकलं आहे. आता हे पीठ आपण थोडं थोडं पीठ पाण्यामध्ये टाकून घेणार आहे आणि हे मिश्रण एकजीव करून घेणार आहेत. आपलं पीठ मिक्स करून झालेलं आहे. ते अजून थोडंसं पातळ दिसत आहे म्हणून त्यामध्ये परत थोडंसं राहिलेलं पीठ टाकून परत मिश्रण मिक्स करून घ्यायचं. गुलगुले करताना पीठ हे आपल्याला जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, मीडियम पीठ ठेवायचं आहे. त्यामुळे गुलगुल्याला एकदम छान टेक्स्चर येतं. आपलं पीठ छान तयार झालेलं आहे. त्यामध्ये विलायची पावडर टाकून घेऊयात. परत मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बडीशोप किंवा सुंठ पावडरसुद्धा टाकून घेऊ शकता, त्यामुळेही छान छान असा सुगंध येतो.
इथे मी एक चिमूटभर खायचा सोडा वापरलेला आहे. सोडा टाकताना अगदी जास्त सोडा वापरायचा नाही, कारण त्यामुळे खूप तेलकटपणा येतो. चिमूटभर सोडा त्यामध्ये टाकायचा. परत मिक्स करून हे मिश्रण एक अर्धा तास अर्धा तासासाठी ठेवायचं. तोवर इकडे गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. आपण तेल तापवून घेऊयात. आपलं तेल छान तापलेलं आहे आणि पीठही छान भिजलेलं आहे. तर आपण इथे एक एक करून तेलामध्ये गुलगुले सोडून घेऊयात. गुलगुले सोडताना थोडं ते चिकट असतं म्हणून एक पाण्याचा हात घ्यायचा आणि गुलगुले पाण्या सोड तेलामध्ये सोडून घ्यायचे. चमच्याने त्याला एकदा खालीवर करून घ्यायचं. गॅस गुलगुले तळताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची, नाहीतर ते वरून वरून चांगले कुरकुरीत होतात आणि मध्ये तसंच कच्चं राहतं. त्यामुळे गुलगुले तळताना नेहमी गॅस कमी ठेवायचा, कारण मग आतून आणि बाहेरून दोन्हीकडून चांगले तळले जातात ते. कमी गॅस करून गुलगुले छान तळत आहेत. त्याचा रंग बदलेपर्यंत, खरपूस रंग येईपर्यंत गुलगुले छान तेलात तळून घ्यायचे. परत झाऱ्याने एकदा त्याला खालीवर करून घ्यायचे, म्हणजेच दोन्ही साईडने गुलगुले छान तळले जातील. गुलगुल्याला मस्त रंग आलेला आहे. आता आपण हे झाऱ्यामध्ये काढून घेणार आहेत. गुलगुले झाऱ्यात काढल्यावर तेल चांगलं नितळून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये ठेवायचे. परत दुसरी बॅच मी अशीच तळून घेणार आहे. परत चमच्याने खालीवर करून घ्यायचं आणि हेही गुलगुले छान कमी गॅस करून तळून घ्यायचे आहेत आपल्याला.
रमजान ईद ईदमध्ये गुलगुले जास्त बनवले जातात, पण आम्ही हे असेच आज बनवलेले आहेत. तर तुम्ही हे शिरकुर्मामध्ये टाकूनसुद्धा खाऊ शकता, तसेसुद्धा खायला खूप छान लागतात. किंवा दूध दूध एका वाटीमध्ये दूध, तूप आणि त्यामध्ये गुलगुल्याचे दोन भाग करून टाकायचे. तशा पद्धतीने गुलगुले खाल्लेले तर खूपच छान लागतात. तुमच्याकडे गुलगुले कसे खातात ते नक्की कमेंट करून सांगा. खूप छान झालेले आहेत, एकदम जाळीदार आणि क्रिस्पीसुद्धा झालेले आहेत. वेळात वेळ व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खरंच खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात.